मंत्रिमंडळ विस्तारामध्ये Satara जिल्ह्याची चांदी झाली आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा Satara जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रिपद मिळाली आहेत. चार मंत्रिपद मिळाल्यानं सातारकर खुश आहेत, मात्र शेजारच्या सांगली आणि सोलापूरला एकही मंत्रिपद मिळालेलं नाहीये. सांगलीसह राज्यातल्या सतरा जिल्ह्यांना प्रतिनिधित्वच मिळालेलं नाहीये. बघूया एक रिपोर्ट. Satara तुपाशी, सांगली सोलापूर उपाशी. Satara जिल्ह्यात पहिल्यांदा चार कॅबिनेट मंत्री. मंत्रिमंडळात सतरा जिल्ह्यांना प्रतिनिधित्वच नाही. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक बाबी प्रकर्षाने समोर आल्यात. मंत्रिमंडळ विस्तारात एकट्या Satara जिल्ह्याला एक दोन नव्हे तर तब्बल चार कॅबिनेट मंत्रिपद मिळाली आहेत. हे कमी की काय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा साताऱ्याचेच भूमिपुत्र आहेत. Shambhuraj Desai शिवसेना, Shivendraraje Bhosle भाजप, जयकुमार गोरे भाजप, मकरंद पाटील राष्ट्रवादी हे चार जण कॅबिनेट मंत्री झाले. मंत्रिमंडळात Satara जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे चार मंत्री असल्यानं साताऱ्यात आनंदाचं वातावरण आहे. असं असताना शेजारच्या सांगली जिल्ह्याला मात्र एकही मंत्रिपद मिळालेलं नाहीये. एकेकाळी सांगली राज्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू होती, पण आता सांगलीला एकही मंत्रिपद मिळालेलं नाहीये. सांगली असा एकटा जिल्हा नाहीये, राज्यातील सतरा जिल्ह्यांना मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये. नंदुरबार, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, पालघर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली जिल्ह्याला लाल दिव्याची गाडी मिळालेली नाहीये. सांगलीला मंत्रिपद मिळालं नसल्यानं विरोधकांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
आमच्या स्वतःच्या जिल्ह्यातले जर मंत्री नसतील आणि सांगली जिल्हा हा राजकीयदृष्ट्या प्रगल्भ जिल्हा आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंडळ मंत्रिमंडळात किमीत कमी एक तरी मंत्री या जिल्ह्यातला असायचा, मात्र या देवेंद्र तीन मध्ये सांगली जिल्ह्यावर पाच आमदार देऊन सुद्धा सूड उगवल्यासारखी परिस्थिती यांनी निर्माण केलेली आहे आणि यामुळे जिल्ह्याचा फार मोठ्या प्रमाणात पिछेहाट होणार आहे आणि आम्ही याचा निषेध करतो.
पुढच्या वेळेला सांगलीचं मंत्रिपद फिक्स असल्याचं सांगून भाजप कार्यकर्ते स्वतःची समजूत काढतायत.
सांगली जिल्ह्याला मंत्रिपद पुढच्या विस्तारात नक्की मिळेल याचा आम्हाला विश्वास आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे आणि अजित पवार साहेब यांच्या जोडीनं जे काही आता सरकार असणार आहे ते खूप चांगलं काम होणार आहे.
सत्तेचं वाटप करताना विभागीय आणि सामाजिक समतोल बाळगला जातो. यावेळी साताऱ्याला मिळालेला वाटा थोडा जास्तच म्हणावा लागेल. मंत्रिमंडळात एक दोन मंत्रिपद रिक्त आहेत. शिवाय पुढच्या अडीच वर्षात आणखी काहींना मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. त्यामुळे तेव्हा तरी सतरा जिल्ह्यांपैकी काहींना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा आहे. सरफराज सनदी, zee 24 taas, सांगली.